शुभ सकाळ मित्रांनो. आज 2 फेब्रुवारी. मी निघालो आहे अशा ऐतिहासिक ठिकाणी भेट द्यायला जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांच्या विरुद्ध लढाई करून मुघलांचा पराभव केला होता आणि एक मोठा इतिहास घडवला होता. आज मी त्याच ठिकाणी भेट द्यायला चाललो आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेलच मी कुठे चाललो आहे ते. चला, मी आता निघतोय. शुभ सकाळ मित्रांनो. मी आहे आता शेंबडी या गावाच्या प्रवेशद्वारापाशी. इकडनं 4 किलोमीटर अंतरावरती उंबरखिंड आहे. मित्रांनो, मी चाललो आहे उंबरखिंडीमध्ये आणि इथे जाण्याचं कारणही तसं खास आहे, कारण इथे एक घनघोर लढाई छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघल सरदार कारतलब खानाच्या विरुद्ध केली होती आणि ज्यामध्ये मुघलांचा दारुण पराभव झाला होता. तर बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी जायची इच्छा होती. म्हटलं आज जाऊयाच, 2 फेब्रुवारी रोजी आज इथे जाऊयाच आणि या ऐतिहासिक ठिकाणी भेट देऊया. तुम्हाला उंबरखिंडीला यायचं असेल तर तुम्ही दुरशेत पासून जरा थोडं पुढे या. दुरशेतपासून आल्यानंतर इथल्याच हायवेच्या बाजूला उंबरखिंडीकडे जायला रस्ता आहे. तुम्ही हायवेला जरी आलात तरी तुम्हाला इथे उंबरखिंडीकडे जायला दिशादर्शक फलक आहे इथे, तर तुम्ही कसेही येऊ शकता या ठिकाणी. तर चला आता उंबरखिंडीमध्ये जाऊया. तर मित्रांनो, आपण उंबरखिंडी येथे पोचलेलो आहोत आणि हे बघा, आपण इथे पाहू शकतात उंबरखिंडकडे जायला हा रस्ता आहे. इथे समरभूमी उंबरखिंडीबद्दल थोडी माहिती सांगितलेली, माहिती फलक आहे इथे आपल्याला दिसत असेल. आणि आपल्याला इथनं सरळ जायचं आहे.
2 फेब्रुवारी 1661 छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघल सरदार कारतलब खान आणि रायबागन यांच्यासह 30,000 मुघल सैन्याचा उंबरखिंड येथे दारुण पराभव केला. महाराष्ट्रातील शिवप्रेमींनी अंबा नदीच्या पात्रातील खडकावर समर्पक व सुंदर असे स्मारक उभारले आहे. या स्मारकावर उत्तरेस छत्रपती शिवाजी महाराजांची रणवेशधारी अश्वारूढ प्रतिमा आहे, तर पूर्वेस महाराजांचे राजमुद्रा आणि आज्ञापत्र आहे. तसेच दुसऱ्या बाजूला लढाईची थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. हे शिल्प चौकोनी चौथऱ्यावर उभे केले आहे. त्यावर पूर्णाकृती, धनुष्य, ढाल, तलवार, भाला या शस्त्रांचा वापर करून त्या काळी घडलेल्या घटनेला अनुसरून असे सुंदर स्मारक बनवले आहे.
शिवसकाळ मित्रांनो, माझी दुर्ग भ्रमंती या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आलो आहे समरभूमी उंबरखिंडमध्ये आणि इथे येण्याचं कारणही तसं खासच आहे. मित्रांनो, आज आहे 2 फेब्रुवारी 2024, बरोबर 363 वर्षापूर्वी म्हणजेच 2 फेब्रुवारी 1661 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या 2000 मावळ्यांनिशी मुघल सरदार कारतलब खान आणि रायबागन यांच्यासह त्यांच्या 30,000 फौजेचा याच उंबरखिंडीमध्ये अतिशय दारुण पराभव केला. आणि याच घटनेला आज 363 वर्ष होत आहेत. या दिवसाचं औचित्य साधून मी आज समरभूमी उंबरखिंडीमध्ये आहे. माझ्या मागे तुम्हाला हे स्मारक दिसतंय, हे त्याच लढाईचं एक स्मरण म्हणून हे स्मारक इथे उभारण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, मी इथे घडलेल्या या घनघोर लढाईचं तुम्हाला माहिती देणारच आहे, परंतु त्यातपूर्वी आपण या उंबरखिंडीचं जे भौगोलिक महत्त्व आहे ते समजून घेऊया. मित्रांनो, घाटावरून कोकणात यायला अनेक घाट वाटा आहेत, जसं की वाघजाई घाट, बोर घाट, आंबेनळी घाट, कुरवंडे घाट इत्यादी घाट आहेत. त्यापैकीच आपण कुरवंडे घाटाबद्दल जाणून घेऊयात. कुरवंडे घाट हा लोणावळ्यापासून सुरू होतो, तो थेट कोकणातील उंबरे गावापर्यंत येतो. लोणावळ्यापासून आपण सह्याद्रीचा डोंगर उतरून खाली आल्यावर थेट चावणी गावापर्यंत येतो. या चावणी गावामध्ये आपल्याला अंबा नदी लागते, जी पुढे आपल्याला ठाकूरवाडी या गावापर्यंत सोबत करते.
चावणी ते ठाकूरवाडी या दरम्यान अंबा नदीच्या पात्राबाजूने जाणारी चिंचोळी पायवाट घनदाट जंगलातून जाते. या चिंचोळी दगडी पायवाटेच्या बाजूलाच दोन टेकड्या आहेत, त्यामुळे या मार्गाची रचना एखाद्या नळीसारखी झालेली आहे. या नळीचे बूच म्हणजे ठाकूरवाडीची टेकडी. तसे त्यामुळेच आणि या ठाकूरवाडीच्या टेकड्यांच्या बाजूने अंबा नदी वळण घेते. त्यामुळे एखादा शत्रू जर इथे आलाच तर पाठी असणारा सह्याद्रीचा डोंगर, अंबा नदीचे पात्र, ठाकूरवाडीची टेकडी, त्यामुळे या सगळ्या भौगोलिक रचनेमुळे शत्रू इथे आपसुकच कोंडला जातो. आणि याच भौगोलिक स्थितीचा फायदा छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतला आणि कारतलब खानाला या उंबरखिंडीमध्ये खेचून आणलं आणि त्याचा दारुण पराभव केला. तर हे आहे इथल्या या उंबरखिंडीचं भौगोलिक महत्त्व, जिओग्राफिकल इम्पॉर्टन्स. तर मी तुम्हाला इथली भौगोलिक पार्श्वभूमी सांगितली. आता आपण उंबरखिंडीच्या लढाईबद्दल जाणून घेऊयात. मित्रांनो, उंबरखिंडीच्या लढाईबद्दल मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु ही लढाई का झाली, त्यामागचं कारण काय होतं, त्याची पार्श्वभूमी मी तुम्हाला आधी सांगतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांची ताकद ही खूप वाढली होती. त्यांनी आदिलशाहीचा सरदार अफजल खान याचा प्रतापगडच्या लढाईमध्ये दारुण पराभव केला आणि अफजल खानाचा वध केला. पुढे आदिलशाहीचाच सरदार सिद्दी जोहर हा स्वराज्यावरती चालून आला आणि त्याने पन्हाळगडाला वेढा दिला. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडाच्या वेढ्यात अडकले होते. त्यावेळीच आदिलशहाने दिल्लीचा बादशहा औरंगजेब याला शिवाजी महाराजांविरुद्ध आक्रमण करण्यास प्रवृत्त केले आणि शिवाजी महाराजांचा प्रदेश घ्यायला सांगितले. त्यावेळी औरंगजेबाने त्याचा मामा अबू तालिब शाहिस्ते खान याला आपल्या महाराष्ट्रावरती धाडले आणि या शाहिस्ते खानाने महाराष्ट्रातील पुणे प्रांतातील काही भाग हस्तगत केला आणि शिवाजी महाराजांचं जिथे बालपण गेलं तो लाल महाल त्याने त्याचं निवासस्थान म्हणून बनवलं. तर त्यावेळेला हे दुहेरी संकट आपल्या स्वराज्यावरती होतं. पुढे शिवाजी महाराज सिद्धी जोहरच्या वेढ्यातून अगदी सही सलामतपणे निसटून विशाळगडावरती गेले आणि नंतर पुढे त्यांनी जसा तो पावसाळा संपला तसं त्यांनी पुढील हालचाली करण्यास सुरुवात केली. याच दरम्यान मुघलांची रणनीती बघा कशी आहे. मुघल हे किती धूर्त होते. ज्या आदिलशहाने शिवाजी महाराजांविरुद्ध मुघलांकडे मदत मागितली होती तेव्हा औरंगजेबाने त्याचा मामा शाहिस्ते खानाला इथे स्वराज्यात आक्रमण करण्यासाठी धाडले. शाहिस्ते खानाने जसं मी अगोदर बोललो तसं पुणे प्रांत घेतला होता, परंतु शाहिस्ते खानाने आदिलशहाच्या ताब्यात असलेला आत्ताच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये असलेला परांडा हा किल्ला काबीज करायला सांगितले. आणि हा परांडा किल्ला काबीज करायला एका मुघल सरदाराने हा परांडा किल्ला अतिशय शिताफीनं जिंकून घेतला. त्या सरदाराचं नाव कारतलब खान उझबेग. या लढाईचं श्रेय त्याला होतं आणि त्याने तो किल्ला जिंकला होता. त्यामुळेच की काय या कारतलब खानाची शिवाजी महाराजांविरुद्ध मोहिमेसाठी शाहिस्ते खानाने निवड केली होती. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या काही स्वाऱ्या केल्यात किंवा ज्या काही लढाया केल्यात ज्यामध्ये त्यांना यश मिळालंय, या यशाचं प्रमुख कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांकडे असलेलं हेर खातं. गुप्तहेर खात्याचे प्रमुख हे बहिर्जी नाईक होते आणि शिवाजी महाराजांच्या कुठल्याही मोहिमा असतील किंवा स्वराज्यावर कुठला येणारं संकट असेल त्याची बित्तम बातमी हे बहिर्जींकडून शिवाजी महाराजांना समजायची. तर यावेळीच कारतलब खानाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यात असलेला कोकण प्रांत, ज्याच्यामध्ये पनवेल, पेण, कल्याण, भिवंडी यासारखा जो उत्तर कोकणातला जो भाग होता तो घेण्यासाठी कारतलब खानाची नियुक्ती केली. यामागे शाहिस्ते खानाचा असा डाव होता की शिवाजी महाराजांच्या ताब्यातील कोकण प्रांत घेत हळूहळू स्वराज्यामध्ये घुसायचा. जेव्हा ही खबर बहिर्जींकडून शिवाजी महाराजांना समजली की कारतलब खान हा आपल्या कोकणावरती स्वारी करून येणार आहे आणि घाटावरून म्हणजे पुण्या साईडने तो बोर घाटाद्वारे आपल्या कोकणात येणार आहे असं त्याने ठरवलं होतं. त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी या कारतलब खानाला उंबरखिंडीत पकडून त्याचा पराभव करण्याची योजना आखली. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांचे वडील महाराजा शहाजी यांच्याकडून एक अमोघ अस्त्र मिळालेलं, एक अमोघ देणगी मिळाली होती. ती देणगी म्हणजे ganimikava. ganimikava हे युद्धतंत्र. मित्रांनो, ganimikava म्हणजे काय, तर आपल्याजवळ असलेल्या कमीत कमी फौजेनिशी शत्रूजवळ असलेल्या अफाट फौजेचा अगदी कमीत कमीत वेळेत केलेला पराभव म्हणजेच ganimikava. आणि शिवाजी महाराजांनी या सह्याद्रीतील दऱ्याखोऱ्यात राहून हे गनिमी काव्याचं युद्धतंत्र अधिक विकसित केलं होतं. तर हेच युद्धतंत्र शिवाजी महाराजांनी या उंबरखिंडीमध्ये कारतलब खानाच्या विरुद्ध वापरलं. जेव्हा शिवाजी महाराजांना समजलं की कारतलब खान हा बोरघाटाद्वारे कोकणात उतरणार आहे, तेव्हा शिवाजी महाराजांनी त्यांच्याच हेर खात्याकरवी अशी खबर कारतलब खानापर्यंत पोहोचवली की शिवाजी महाराज पेणजवळ सैन्याची जमवाजमव करतायत. तसेच सरसेनापती नेतोजी पालकर हे बोरघाटाखाली घिरट्या घालतायत, फेऱ्या घालतायत. ही खबर जेव्हा कारतलब खानाकडे पोचली तेव्हा कारतलब खानाने त्याचा यायचा मार्ग हा बोरघाटाचा सोडून उंबरखिंड या घाटाची कारतलब खानाने निवड केली. मित्रांनो, या लढाईमध्ये या मोहिमेमध्ये कारतलब खानाबरोबर रायबागन नावाची एक शूर स्त्री होती, जी अत्यंत हुशार, चलाक आणि राजकारणामध्ये तरबेज होती.
रायबाघन यांनी कारतलब खानाला अनेक वेळा सावधान केलं होतं की कारतलब खान जेव्हा मोहिमेसाठी इथे निघाला तेव्हा त्याच्यासोबत खूप खूप सामान होतं, खूप बडं सैन्य होतं, ज्याच्यामध्ये हत्ती, घोडे, उंट, खेचर, बैल आणि त्यासोबत अनेक जड जवाहीर होतं, खूप लवामजमा होता. तर हा एवढा लवामजमा हत्ती, घोडे वगैरे घेऊ नये असं रायबागन यांनी कारतलब खानाला सुचवलं होतं, कारण हा सह्याद्रीचा प्रदेश हा घनदाट अरण्याचा आहे, जंगलांचा आहे, आणि इथे दऱ्याखोऱ्या आहेत, त्यामुळे हे एवढं जड सगळा हा लोंढा नेणं खूप क्लिष्ट पडेल. परंतु कारतलब खानाने ऐकलं नाही. कारतलब खान हा अत्यंत घमेंडी होता, तो स्वतःच खरं करणारा असा होता. शेवटी रायबागन यांना कारतलब खानाचं ऐकावंच लागलं आणि त्यांच्यासोबत निघाला. जेव्हा कारतलब खानाने बोरघाट सोडून उंबरखिंडीमधून यायचा त्याने ठरवलं तेव्हा लोणावळ्यापासून पुढे मळवलीकडून हा कारतलब खानाचं 30,000चं सैन्य हे उंबरखिंडीमधून कोकणात यायला निघालं. वास्तविक त्यावेळेस मळवलीजवळ जे जोड किल्ले आहेत विसापूर आणि लोहगड हे छत्रपती शिवाजी महाराजांच्याच ताब्यात होते, परंतु त्यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्याच आज्ञेवरून या दोन्ही किल्ल्यांवरून या फौजेवरती हल्ला करायचा नाही असं शिवाजी महाराजांनी आदेश दिले होते, कारण याच कारतलब खानाला या उंबरखिंडीमध्ये खेचून आणून त्याचा पराभव करणं सहज शक्य होतं. तर या दोन्ही किल्ल्यावरून कारतलब खानाला काही विरोध झाला नाही, त्यामुळे तो येत होता. तेव्हा ही संशयाची पाल रायबागन यांच्या मनात चुकचुकली की का शिवाजी महाराजांच्या प्रदेशातले हे दोन किल्ले असताना इथल्या मावळ्यांनी आपल्यावर हल्ला नाही केला. तर ही शंका त्यांनी बोलून दाखवली कारतलब खानाला, परंतु कारतलब खान हा पुन्हा उर्मटपणे त्याच्याच गुरमीत बोलला की मराठे हमसे डर गए, इतनी बड़ी सेना देख के मराठों का हौसला ही टूट गया हम पे हमला करने का, असं म्हणत तो पुढे आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी या लढाईचं स्वतः नेतृत्व केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या काही त्यांच्या आयुष्यात स्वतः लढाया केल्या, ज्याचं 27 लढायांमध्ये त्यांनी स्वतः ते हजर होते, त्यांनी स्वारी केलेल्या 27 लढायांमध्ये त्यापैकीच ही एक उंबरखिंडीची लढाई आहे. आणि शिवाजी महाराजांनी हे उंबरखिंडीचं युद्ध कारतलब खानाबरोबर करायची योजना आखली तेव्हा त्यांनी अत्यंत शिताफीनं त्यांची ही योजना आखली आणि ती अंमलातही आणली. शिवाजी महाराजांनी त्यांच्या सैन्याचा दोन भागात विभागणी केली. स्वतः shivaji maharaj या उंबरखिंडीच्या जे मुख आहे, जिथे उंबरखिंड संपते तिथे होते आणि लोणावळ्याच्या साईने नेतोजी पालकर यांना त्यांनी पाठवले. जेव्हा कारतलब खान या कुरवंडे घाटातनं उंबरखिंडीमध्ये पूर्ण आतमध्ये येईल त्याच्यानंतर नेतोजी पालकरांना त्याची परतीची वाट बंद करायला सांगितली आणि लोणावळ्याच्या साईडला नेतोजी पालकर, उंबरखिंडीच्या मुखाशी स्वतः shivaji maharaj आणि तानाजी मालुसरे, सुभेदार तानाजी मालुसरे यांना या उंबरखिंडीच्या जंगलात काही ठराविक मावळ्यांनी नियुक्त करण्यात आलं. जसं कारतलब खानाचं सैन्य हे आतमध्ये आलं तसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याने म्हणजे आपल्या मराठ्यांनी मुघलांवरती एकच हलकल्लोळ माजवला, मुघलांवरती अटॅक केला. आणि यावेळी आपल्या या लढाईचं एक खास वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं आहे की शिवाजी महाराजांकडे फक्त 2000 सैन्य होतं आणि मुघलांकडे 30,000चं सैन्य होतं. विचार करा, 2000चं सैन्य कुठे आणि 30,000चं सैन्य कुठे. जसा कारतलब खान हा माऱ्याच्या टप्प्यामध्ये आला तसाच या भागामध्ये रणवाद्य वाजू लागली. नेतोजी पालकरांनी तर इथले जे काही पाणवठे होते हे पाणवठे बंद केले. कारतलब खान हाच जानेवारी महिना संपायच्या जानेवारी महिन्याच्या एंडिंगला आणि फेब्रुवारीच्या दरम्यान या ठिकाणी आला होता. त्यामुळे इथल्या नदीचं पाणी तसं थोडं प्रमाणात आटलं होतं आणि नेतोजी पालकरांना शिवाजी महाराजांनी इथले पाणवठे दाबून ठेवायला सांगितले होते. त्यामुळे जेणेकरून शत्रुसैन्य पाण्या वाचून व्याकुळ होऊन हैराण होईल आणि त्यांचा धीर अजून खचेल. जसा कारतलब खानाचं सैन्य या उंबरखिंडीमध्ये आलं तसंच रणवाद्य वाजू लागली आणि एकच हलकल्लोळ माजला. मराठ्यांनी गनिमी काव्याद्वारे कारतलब खानाच्या सैन्यावरती आक्रमण केलं. या घनदाट जंगलातून बाण सुसू करत येत होते आणि मुघल सैन्यांवरती या बाणांचा वर्षाव झाला. कुठून बाण येत आहे तेच कळत नव्हतं. मध्येच एखादी सैन्य मराठ्यांच्या सैन्य येऊन एखाद्या मुघल तुकडीवर तुटून पडत असे. त्या मराठ्यांशी लढताना, त्या तुकडीशी लढताना लढतोय ना लढतोय तोच दुसरीकडून मराठ्यांचं सैन्य येत असे आणि लढून पटकन निघून जात असे. त्यामुळे मुघल सैन्य अत्यंत हैराण झाले. लढायचं तर कोणाशी लढायचं? कारतलब खान त्यांच्या सैन्याचा खूप हौसला बुलंद करत होता, लढो लढो मेरे बहादूर सिपाही लढो. परंतु सैन्य इतकं बिथरलं होतं की धड पुढे नाही जाऊ शकत, धड पुढे जाऊ शकत नव्हते ना धड मागे जाऊ शकत होते, कारण पुढे chatrapati shivaji maharaj, मागे नेतोजी पालकर, या दोन्ही कचाट्यामध्ये मुघल सैन्य अडकलं होतं. तर पुढे काहीच होऊ शकत नव्हतं. अत्यंत बघता बघता मुघल सैन्य गारद झालं. बघता बघता बरेच मुघल सैन्य इथे पडले. तेव्हा कारतलब खानाने रायबागांकडे सल्ला मागितला की काय करावं. तर रायबागांनी आधीच त्यांना सांगितलं, तुम्ही तुमच्या मस्तवालपणामुळे, घमेंडीमुळे अख्खीच्या अख्खी ही बादशाही मुघली फौज वा समान असणाऱ्या शिवाजी राजांच्या जबड्यात आणून ठेवली. आता यातनं तुम्हाला फक्त एकच माणूस वाचवू शकतो, तो म्हणजे खुद्द स्वतः shivaji maharaj. तेव्हा तुम्ही बिनशर्त शरणागती पत्करा आणि तो राजा आपल्यासारखा नाही की शरणागत आलेल्या शत्रूंना त्यांची कत्तल करणार, शरणागत आलेल्या शत्रूंची कत्तल करणार हा असा राजा नाही. त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडे धर्ममाट मागितली तर नक्कीच तुम्हाला तो यातून सुटका करेल तुमची. तर शेवटी कारतलब खानाने आपला वकील पाठवला शिवाजी महाराजांकडे. ज्या वेळेला तो वकील शिवाजी महाराजांकडे आला त्यावेळेला त्या वकिलाने वर्णन केलंय छत्रपती शिवाजी महाराजांचं, जे शिवभारत या ग्रंथामध्ये या शिवाजी महाराजांचं वर्णन आहे की एका घोड्यावरती shivaji maharaj स्वतः आहेत, त्यांच्या डाव्या खांद्याला धनुष्यबाण आहे, पाठीमागे बाणांचा भात्या आहे, हातात तलवार आहे, डोक्यावर शिरस्त्राण आहे आणि चिलखत आहे अंगामध्ये. म्हणजे असा रणवेशी या पूर्ण रणवेश घातलेला आहे शिवाजी महाराजांनी, असं ते वर्णन आहे या शिवभारत या ग्रंथामध्ये. तर वकील आला त्यांच्यासमोर, त्याने शरणागती पत्करली. कारतलब खान नंतर आला, कारतलब खानाला अभय दिला शिवाजी महाराजांनी, पण त्याला सांगितलं की तुम्ही आमच्या या प्रदेशात यायची हिंमत केली, जुर्रत केली आहे, तर याची शिक्षा तुम्हाला मिळालीच पाहिजे. तेव्हा शिवाजी महाराजांनी कारतलब खानाकडून प्रचंड खंडणी वसूल केली. त्याने जे काही या मोहिमेमध्ये आणलं होतं, हत्ती, घोडे, उंट, अनेक जड जवाहीर, हिरे, खजिना जो काही होता तो त्याला शिवाजी महाराजांनी खंडणी म्हणून मागितला आणि त्याला सुनावलं देखील की तुझा शाहिस्ते खान आमच्या स्वराज्यामध्ये आलाय, त्याने रयतेचे अत्यंत हाल केले आहेत, अनेक ठिकाणी जाळपोळ केली आहे, पिकांचं नुकसान केलंय, ह्याची भरपाई म्हणून आम्ही तुझ्याकडनं ही खंडणी घेतोय, असं त्याला सुनावलं. आणि अक्षरशः कारतलब खानाला फक्त कपड्यावरती, त्यांच्या मुघलांच्या अंगावर फक्त कपडे ठेवले आणि त्यांना चालत परत पाठवलं पुण्याकडे. तर ही घनघोर लढाई या उंबरखिंडीमध्ये झाली आहे आणि म्हणूनच मी या ठिकाणी आलोय या स्मारकाला भेट द्यायलाच. याच लढाईचं स्मारक याच लढाईची आठवण म्हणून, स्मरण म्हणून हे स्मारक उभं आहे, ज्याच्यावरती ढाल, तलवार, भाला आणि धनुष्य हे त्या काळात जे लढाई झाली होती त्या लढाईला समर्पक असं हे स्मारक या ठिकाणी बनवलेलं आहे. तर हा आहे उंबरखिंडीतील इतिहास, ही आहे उंबरखिंडीतील लढाई ज्याची मी माहिती तुम्हाला दिली. तर खूप छान वाटतंय, मन खूप प्रसन्न झालं की या ठिकाणी मी आलो. हे ठिकाण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आहे आणि शिवाजी महाराजांनी या उंबरखिंडीत मुघलांना हरवलं, परंतु याच मोहिमेपासून शिवाजी महाराजांनी त्यांची कोकणची स्वारी सुरुवात केली. ज्यावेळी shivaji maharaj
पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकले होते त्यावेळी शिवाजी महाराजांविरुद्ध जे जे मराठी सरदार त्यांच्या विरोधात होते, जसं की ते संगमेश्वरला गेले, तिथे सुर्व्यांचा त्यांनी पराभव केला. पुढे इंग्रज ज्यांनी तह केला होता शिवाजी महाराजांबरोबर की आम्ही तुमच्या विरुद्ध कोणतीही लढाई करणार नाही किंवा मदत करणार नाही शत्रूला तुमच्या विरुद्ध, परंतु याच इंग्रजांनी जेव्हा shivaji maharaj वेढ्यामध्ये होते त्यावेळेला तोफा पुरवल्या होत्या सिद्धी जोहरला. त्यावेळी शिवाजी महाराजांनी राजापूरला जाऊन इंग्रजांची जी वखार होती ती अक्षरशः खणून काढली आणि गिफर्ड हा जो ब्रिटिश अधिकारी होता त्याला गिरफ्तार केलं आणि त्याला तुरुंगामध्ये टाकलं. तर हा आहे इतिहास उंबरखिंडी लढाईचा. या व्हिडिओचा शेवट करताना मी एक कविभूषणाचा एक छंद तो म्हणेन. जयाती जयाती जय आदिशक्ती जय काली कपर्दिनी, जय मधुकैटभ चलनी देवी जय महिषही मर्दिनी, जय चमुंड जय चंड भंडासुर खंडिनी, जय सुरक्ती जय रक्तबीज बिट्टाल विहंडिनी, जय जय निसुंभ सुंबदलनी भनिभूषण जय जय भननी, सर्जा समत्य शिवराज कही देही विजय दे जगजननी, देही विजय दे जगजननी. तर मी या छंदाचा मराठीमध्ये याचा अर्थ काय तो मी तुम्हाला सांगतो. या देवीनी ज्या ज्या दैत्याचा वध केला आहे त्या त्या दैत्याची नावं त्या देवीला प्राप्त झाली आहे. उदाहरण द्यायचं झालं असेल तर महिषासूर या राक्षसावरून महिषासूर मर्दिनी असं नाव पडलंय देवीला. तर अशा देवीची अनेक रूपं आहेत ज्यांनी अनेक दैत्याचा नाश केलाय, अनेक दैत्याचा वध केलाय, त्या दैत्याची नावं त्या देवीला प्राप्त झालेली आहेत. आणि कविभूषणाने हे जेव्हा देवीला म्हणून दाखवलं तर तेव्हा ती देवी प्रसन्न झाली आहे. परंतु त्या देवीकडे कविभूषण स्वतःसाठी काही मागत नाही. सर्जा समत शिवराज कही देही विजय जय जगजननी, म्हणजे तू मला देवी तू मला काही देऊ नकोस, तर या सिंहासमान असणाऱ्या शिवाजी राजाला यश दे. कुठे यश दे तर रणांगणात यश दे. कोणाविरुद्ध यश दे तर या मुघलांविरुद्ध यश दे. तर असा सुंदर अर्थ आहे या कविभूषणाच्या छंदाचा. आणि जो या लढाईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना जो विजय मिळाला त्याला अत्यंत परिपूर्ण असा आणि सूचक असा हा छंद आहे. व्हिडिओ कसा वाटला हे मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझा चॅनल माझी दुर्ग भ्रमंती लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढल्याच अशा एखाद्या ऐतिहासिक ठिकाणी किंवा आणि एखाद्या दुर्ग भ्रमंतीमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.
मित्रांनो, तुमच्या मनात जर सतत नकारात्मक विचार येत असतील किंवा तुम्ही डिप्रेशनचा सामना करत असाल तर या उंबरखिंडीला नक्की भेट द्या. इथे आल्यानंतर तुमच्या डोळ्यासमोर उभे राहतात ते chatrapati shivaji maharaj आणि त्यांनी खेळलेली ही उंबरखिंडीतली लढाई. इथे आल्यानंतर तुम्हाला तुमच्या जीवनाकडे पाहण्याचा एक वेगळाच दृष्टिकोन मिळतो. तसेच आयुष्यातील येणाऱ्या संकटांचा सामना करण्यासाठी एक कमालीचा आत्मविश्वास मिळतो, एक कमालीची नवीन ऊर्जा, एक उर्मी तुमच्या अंगात येते.
मित्रांनो, आपली उंबरखिंड आणि तिथलं जे स्मारक आहे तो परिसर बघून झालेला आहे. उंबरखिंडीच्या वरून मी मगाशी जसं म्हणालो एक रस्ता वर जातो, म्हटलं आपण वरती जाऊन येऊया या रस्त्याने. तर मी वरती आलो पुढे, तर आपल्याला माझ्या बोटाकडे समोर जो दिसतोय हा लोणावळ्याचा प्रसिद्ध ड्युकनोज आहे, ज्याला नागफणी किंवा नागफणी सुळका असं म्हणतात. या ड्युकनोजच्या पाठीमागे लोणावळा आहे, लोणावळा परिसर आहे, म्हणजे जिथे घाट सुरू होतो. आपण आहोत आता खाली कोकणामध्ये आणि हा वरती आहे तो ड्युकनोज आणि ड्युकनोजच्या मागे आहे लोणावळा.